तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज आपल्या मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या क्रियाशील सभासद आणि प्राथमिक सदस्यत्व अशी नोंदणी पक्षाच्या माध्यमातून आज सुरू होतो आहे. त्यानिमित्ताने सर्व शहरांचे अध्यक्ष, सर्व विभागांचे अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, कोर कमिटीतील प्रमुख मंडळी या सगळ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांना या सदस्य नोंदणीची जबाबदारी आज या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या गुरुवारपर्यंत सर्व मंडळी व्यवस्थितपणानं या संदर्भातली सदस्य नोंदणीचं काम पूर्ण करतील आणि जिल्ह्याला आणि राज्याला याचा अहवाल सादर करतील.
वडगाव मावळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाला करण्यात आली. सबंध तालुक्यामध्ये सदस्य नोंदणी करत असताना विभागवार, शहर, ग्रामीण या सगळ्यांना सामावून घेऊन जबाबदार कार्यकर्त्यांकडे सदस्य नोंदणीची पुस्तकं ही दिलेली आहेत आणि त्याला अनुसरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य नोंदणी तालुक्यामध्ये 10 दिवसाच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना सन्माननीय तालुकाध्यक्षांनी सर्व कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत.
MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.